अध्यक्ष महाराज, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 72 अत्यंत महत्त्वाचं विधेयक मी आज सभागृहामध्ये मांडत आहे. अध्यक्ष महाराज, या जागतिकीकरणामुळं, ग्लोबलायझेशनमुळं ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. भारत देशातील अनेक मुलं युरोपियन कंट्रीजमध्ये काही सर्व्हिससाठी गेलेले आहेत. विभक्त कुटुंब पद्धतीमुळं आज ज्येष्ठ नागरिकांची संख्या झपाट्यानं फक्त शहरी भागात नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाढते आणि त्यांच्या अनेक समस्या आहेत. त्या समस्याला तोंड देत असताना खऱ्या अर्थानं आम्ही काम करत असताना आमच्या लक्षात आलं, मी तर परभणीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ नागरिक मंच चालवतो आणि त्या मंचाच्या माध्यमातून जवळपास 250 शाखा हे माझ्या मतदारसंघामध्ये मी निर्माण केलेले आहेत. म्हणून त्यांच्या काय अडचणी आहेत या अडचणीचं संपूर्ण जाण आम्हाला असल्यामुळे हे विधेयक मी गेल्या कित्येक वर्षापासून या सभागृहात मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि या बिलाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना एक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्यात. दर महिन्याला त्यांना एक 7-1 हजार रुपये मानधन म्हणून त्यांना मिळालं पाहिजे. त्यांना काही आजार झाला तर 5 लाखापर्यंत रुग्ण सेवा किंवा रुग्णसेवा त्यांना मोफत मिळाली पाहिजे. एक 15,000पर्यंत त्यांना महाराष्ट्र दर्शनासाठी दरवर्षी आपण दिले पाहिजे. तशाच प्रकारे जर त्यांच्या कुटुंबातला वारस त्यांना सांभाळत नसेल, त्यांचा सांभाळ करत नसेल तर त्यांना त्यांच्या राहण्याची, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्थासुद्धा शासनाने केली पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त एक टोल फ्री नंबरसुद्धा या निमित्तानं असला पाहिजे, जेणेकरून त्यांना काही त्रास झाला तर त्या टोल फ्री नंबरवर त्यांच्या ज्या काय अडचणी आहेत त्या कायदेशीररीतीने सोडवण्याचं कामसुद्धा शासनाने यामार्फत केलं पाहिजे. हे विधेयक अत्यंत महत्त्वाचं असं विधेयक मी इथं सादर करत आहे. या विधेयकाच्या माध्यमातून, अध्यक्ष महाराज एक मिनिट बोलू द्या ना, या बिलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र देशासमोर नाही जगासमोर एक आदर्श ठेवू शकतो. आज ज्येष्ठ नागरिकांनी जे आपल्या या समाजाची सेवा केलेली आहे, ज्यांच्यामुळं आज आपण या सभागृहात किंवा आपण आहोत सर्वजण, त्यांचे ह्या हाल अपेष्टा पाहून खऱ्या अर्थानं आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येते. म्हणून त्यांची सेवा आपल्या हातून घडलं पाहिजे, काहीतरी पुण्य आपल्या हातून घडले पाहिजे, यासाठी हे बिल मी या निमित्तानं या सभागृहासमोर ठेवत आहे. या बिलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांची सेवा झाली पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी बोलतो.
चला.